नाना मध्ये कुठे न्यायचंय त्याला, रंगू रंगवतोयस. आणि ह्या बहिणी बहिणींची भांडणं झालेली, तर ह्या गायला त्या साईडला ह्या गायनं कशी शिंग मारलेत बघा.
रायबाचा अवतार दुखवला.
हो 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 लई नाही, मग तुम्हाला म्हणतो ते तुम्ही आधी काढा आणि ही सगळं तुम्ही तुम्ही त्याला काळं केलंय. नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहे रायबाला भेटायला. तर ह्याच्या आधी सुद्धा आम्ही एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तो म्हणजे रायबाला नवीन दोन औषधं घेतलेली आहेत, एक जंताची गोळी आणि एक पावडर घेतलेली आहे विटॅमिन्सची. तर ती तुमच्या बरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि हा आता मी ते दुसरा व्हिडिओ करत आहे कारण वेळ आहे, निवांत पण आहे. तर ह्यांनी बोललेत की आपण म्हणजे ह्यांना प्रॅक्टिस करायची आहे. तर समजा आपला रायबा थोडे दिवसांना नक्कीच मैदानावरती जाईल, तर मैदानावरती जाताना कसं त्याला नटवायला लागतं ना, असं सजवायला लागतं छान. तर ह्यांनी आता त्याची प्रॅक्टिस करणार आहेत आणि प्रॅक्टिसचा म्हणजे श्री गणेश आहे तो आजच करणार आहेत. तर ओ गई लात मारल, तर त्यासाठी ह्यांनी आज काय केलंय, काजळाची डबी आणलेली आहे आणि त्यांच्या बाळाला ह्यांनी आज नटवणार आहेत. तर चला बघूया आता ह्यांनी कसं नटवता येतंय. कारण कसं जर वेळेस समजा आता मैदानावर न्यायचा झाला तर आपण असं बोलवू तर शकतो, येणार सुद्धा, ह्यांचे मित्र आहेत ते कधी नाही बोलत नाहीत, पण अचानक आणि भरपूर पाऊस झालेला आहे त्यामुळे वातावरण असं आहे आणि बोलवल्यावर येतातच, कधी नाही बोलत नाहीत, पण अचानक कोणाची इमर्जन्सी असते, कोणी असतं कोणी नसतं त्यावेळी, तर ह्यांचं ह्यांना ते जमलं पाहिजे. तर ह्यांनी हळूहळू सगळ्या प्रॅक्टिस करायला लागलेत आणि रायबा लागलाय पेंगायला.
त्याला दादा.
ठीक आहे, आणि रायबा लागलाय आता असा पेंगायला, झोप आल्या त्याला. आणि आम्ही इथं आलोय तर त्याला डिस्टर्ब होतंय आणि त्यात माशा सुद्धा त्याला दमवायला लागलेत. आणि रवंत करत निवांत चाललंय त्याचं काम. आता झोपी सुद्धा जाईल. तर ह्यांनी बोललेत झोपेत आहे तोवर आपण त्याचं मेकअप करूया. तर चला आता बघूया ह्यांनी कसं त्याला सजवता येते.
आणि त्याला विश्रांती घ्यायची असल्यावर कसं करतो ते?
मारतोय, जवळच येऊन देत नाही. आणि मगाशी आम्ही जो व्हिडिओ म्हटलं की आम्ही शूट केला तर त्याचे फोटो काढायचे होते आणि त्याला बसायचं होतं, तर त्यानं मला ढकलून दिलं एका बाजूला आणि अजिबात फोटो काढून दिलेले नाहीत व्यवस्थित. आणि आता सुद्धा तुम्ही बघू शकता मी इथं बसते, मी आता इथं बसली, त्याला असं गोंजरायला लागली की रायबा कसा करतोय बघूया.
रायबाचं सेम लहान बाळांच्या सारखं काम आहे. म्हणजे आपण असं काहीतरी उत्सुकतेने दाखवायला गेलो की असा करतोय तसा करतोय, तो काहीच करत नाही. होय की नाही? आगाव <laughs> आगाव. तर चला आता तू छान छान नटून घे, दमवू नको. आता जसं शांत बसलायस तसाच बस. मग अशी फोटो काढताना अजिबात बसला नाही.
तूच काढ की
मला नाही येणार. अहो तुम्ही
ती पहिली आणि पहिली काढली तीच काढ बघतो.
कशी
असं
चंद्रकोर, अहो मला मारल तो.
चंद्रकोर नाही मार ना मारलं तर मी करतो.
रायबा इतका आगाव आहे बास. चला मी आ हा असे तीन चार चंद्रकोर आणि
त्याला ना कशी काढायचं. हा मोठं लहान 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 खाली एक मोठ एक मोठी रेष, लहान रेष, लहान रेष, लहान रेष.
पुन्हा उलट्या छोट्या छोट्या. <laughs> तर हे आणलेलं आहे जाई काजळ. जरासं काय लावस तोपर्यंत त्याचं एकदम असे लुक पालटतोय. नाही आता कुणीकडे गेला. किती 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 आगाऊपणा रायबा.
ये इकडे इकडे बराबर काढायचं.
भरा भरा हे असं मग होतंय भरा भरा काढताना. नाही राहू देल, थांबा मी त्याच्या कलानच करते. म्हणजे असं वाकून काढायला येते छान. अजून एक काढू का मोठी?
आता वर एक इथं लहान काढ.
ही आधी मोठ्या काढून घ्या, लहान काढायला वेळ लागत नाही. नाना म्हणतात मला घ्या बाहेर.
हॅलो.
ही बासेल अहो छोटी, का काढ अजून एक?
हा
हम्म ओके.
तीन रेषा.
ओ काय तर वेगळं झालेलं नाही ना? हो हो पिल्लू.
काय बा गप.
<laughs> बास तिकडं, मला एवढंच येत. काय वेगळंच झालंय ते, लय नाजूक होतो. कसं मोठंच काढायचं असतं.
नाजूक होते.
<laughs>
इकडे बघ रायबा, तो कसा दिसतोय इकडे बघ. छान दिसतोय.
छान दिसतंय. आणि कुठं पाठीवर गोल काढायचंय ना?
व्यवस्थित लाव. इकडं तिकडं असा गोल काढ.
काय काढायचं? गोल नुसता गोल.
परत त्यात गुलाल भरायला.
इकडे एक गोल आणि इकडे एक गोल. बरोबर आहे ना? नाना कसं बघायला लागले दाखवा की. तर रायबाला मी आता पळवण्यासाठी नेणार आहे मैदानावर. <laughs> आणि रायबा आता
काय बरोबर काय नाही बघ.
नाही बरोबर आलं,
इकडे बघ रायबा. राहू दे, चल तिथे काढा.
तुम्ही काढा की.
तिथे काढ इथं.
रायबा कसा आत घालवायला लागलाय शर्टच नाही.
काय लवकर
ओ तुम्ही म्हणला मी काढणार आणि तुम्ही मलाच काढायला लावलं.
परत काढतो मी.
तुमचा रायबा शाना हे का?
इकडे मी काढतो. इकडे. हो.
काय शेवटी बैलगाड्या शर्यतीला बैल असते ती कशी पण रंगवलेली असतात है नाही?
नाही लई लई चांगलं होती.
मग अहो मग ती गुलाला ना कसं पण वाकडे तिकडे रेषा वडतात ती
आणि ती गडबडीत होती.
पट्ट दिलेले असतात बघा पूर्ण सगळ्या पाठीवर. नाना देखरेख करायला लागलेत.
काय?
नानांना ऐकायला येत असतं तर मी पहिलं प्रश्न विचारला असतं, पण काही नानांना ऐकायच येत नाही. तुम्ही बघा की रंगवताना कसा शांत उभा राहिलाय, मला दमवतोय किती. आगाव आहेस तू, आगाव.
हो रायबा.
ओ त्याची मम्मी लात मारायला. आणि मी एक दिवस असा व्हिडिओ करणार आहे, म्हणजे आम्ही जिथं बोलतो भाषा म्हणजे एकदम शुद्ध नाही जास्त, पण तशा भाषेमध्ये एकदा व्हिडिओ करणार आहे.
रायबा शिंग काळी करा.
त्याला कलर दे, एक कलर आणा की, काही इतक्यात नसतो कलर लावायचा. निघाला पळून. शिर्डी आली, तिला आता घालवायला लागला.
रायबा इकडे या.
किती त्याला काळजी आहे हो. <laughs> त्याला काळजी येते शिर्डीची.
हो हो.
रायबा शिर्डी आल्या बघ.
आता बघ.
हम्म, छान. आता गुलाल
गुलाल नाही लावायचा परत.
परत काय, परत प्रॅक्टिस करायची. <laughs> तर रायबाना असं ऐका सगळ्या त्याच्या पायात.
तू काय डिझाईन बरोबर काढले नाही.
तुम्हालाच मी सांगितले ते काढायला, मला काय माहित कशी काढायची.
काय रायबा.
आणि ती जी मागच्या वेळेची डिझाईन होती ती काजळ पेन्सिलनं काढलेली माहित आहे ना. आणि गुलाल कसा पाण्यातनं लावला होता का?
होय, पाण्यानं.
मग लावा की, किती वेळ लागणार आहे असं.
असं फुल काढलं.
हा फुल ते छान आवडलं, तो मस्त काढलेलं.
प्रॅक्टिस आहे ना.
मग तुम्ही पण आता प्रॅक्टिस करायलाच लागलाय, त्यांना बोलवायचं आणि प्रॅक्टिस करताना. तुमचं ॲनिमेशन झालंय, तुम्हाला कार्टून चित्र छान काढायचे, आम्हाला नाही ते तो
दिसतेच की तिच्या.
छान दिसत. अजून राहिलं की ह्याच बाजूला इथं काढा की.
एक बाजू काढली.
अहो इथं राहिलं तिथं रेषा वाढायच्या, ते बरोबर वाटत नाही, अर्धवट फुल वाटत. अरे
बाय.
वैतागलाय, वैतागलाय. आणि गेलं की दंगा करतोय, थांबून पण देत नाही, नेऊन पण देत नाही.
म्हणा थांबून पण देत नाही, नेऊन पण देत नाही. त्याला सगळंच नको झालंय. आता कसं अहो शिंग लागल. बसायचंय का तुला रायबा?
बसायला नाही, त्याला बाहेर जायचं नाही.
तुम्ही आलायसा म्हणून ना. <laughs> रायबा रायबा काजळ खाऊ नको. बघा काजळ लागलं लगेच जिभेला बाजूला झाला. हिथे हिथे द्यावं एक एक टिकली इथं.
हा, इथं राहिले काय?
हा, आणि वरच्या साईडला एक. आता ते फुल पूर्ण झालं. हम्म, छान दिसतंय, मस्त वाटतंय. फक्त त्या पोटावरच्या फुलाला ओती
हालतंय. आतापुरती बास डिझाईन.
का गुलाल लावा की हो. तिथे लावा, राहू दे पायाला, फक्त वर वर लावा.
कपाळाला काय
हा, एक असा नाम वडा आणि मग चाटू देल.
अरे दम होती बाहेर.
तुमचं लाड करायला लागलाय आता.
मार पाहिजे का नाही मार? हा
<laughs> भेताय भेताय तुम्ही,
हा. रायबा परत ऐकल का आपल्याला?
तुम्हालाच माहिती हो का.
बरं इकडे इकडे जवळ इकडे बाबा इकडे. अग रायबा बघ.
पोती शिंग मारल
नाही मारत.
असं का म्हणते तो गरीब गाय मारका बैल?
काय नाही.
गाय कुठे गरीब आहे, मारते किती.
तुम्हाला मार. पिल्लू नाम ओढ उड्या मारायच्या तेवढ्या. बस झाला.
हिथं हिथं फक्त गुलाल लावा हो का. इथं ह्या पाठीवर ही छान दिसतंय, ही गोल आणि ह्या गोलात बास. मग डब्बी त्या टोपणात करा की, टोपणात करा पाणी घेऊन थोडस. लाईट गेली असेल है ना.
आणि अनाचा शर्ट खायला लागला रायबा.
रायबा शर्ट चाटायला लागलाय. जास्त पाणी घेऊ नका.
आता किती छान. <laughs> नाना म्हणते ते कशाला रंग आ
फक्त नाही आता
नाना म्हणते कुठं न्यायचंय त्याला रंगू रंगवतोयस. आणि ह्या बहिणी बहिणींची भांडणं झालेली. तर ह्या गायला त्या साईडला ह्या गायनं कशी शिंग मारलेत बघा, इथं अशी शिंग मारलेत. आणि हिची तर शिंग बघा कशी आहेत. आणि हिला सुद्धा लागलेलं पाठीला वर या इथं काळं दिसतंय तिथं. त्यावेळेस म्हणजे एकदम बेकार दिसत होते, एवढी जखमा आणि असं लाल लाल दिसत होतं त्यावेळेस. आणि पाऊस पडून गेलाय. पाणी बघा किती आहे ते इथं डबऱ्यामध्ये. आणि आता एक ट्रक गेला तर सगळं पाणी उसळलं, एवढा पाऊस झालाय आता. आणि रानामध्ये सुद्धा पाणी असं आता त्या इथं खोल असं थोडस खोलगट भाग आहे तर तिथं सगळं पाणी साठलंय. आणि मस्त वाटतंय खरं असं वातावरण बघायला. झालं. आणि ह्यांनी परवा एक म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, त्यामध्ये होतं माझ्या बैलाची पाट जसं चंद्रभागेचं काट. आणि कोणी कोणी शॉर्ट व्हिडिओ बघितलाय त्यांनी कमेंट मध्ये सांगा. म्हणजे रायबाला ह्यांनी मोकळं सोडलेलं आणि त्याचं शूट केलेलं की म्हणजे कसा पळतोय, तर हा जाऊन डायरेक्ट उसामध्येच घुसला. आणि ह्यांनी सांगतात कुत्री दिसलीत ना की कुत्र्यांना पळव पळवून लावतो रायबा. जसं की शेळ्या बघितल्या बाहेर आल्या की तर पळवत पळवत त्याने एका कुत्र्याला ह्या घरामध्ये म्हणजे ह्या बंगल्यापर्यंत नेलेलं. रायबा सुटला पळत गेला आणि ह्यांनी बोलत केवढं टेन्शन आलं की आता सापडतोय की नाही ते. आणि कसा वाटतोय परिसर, पूर्ण शांत. तर तुम्ही बघू शकता रायबा पाणी कसा प्यायला लागलाय ते. डायरेक्ट सिंटॅक्स मध्ये तोंड घालून. अरे नाना मारतील.
रायबाचा अवतारच उठवला
हो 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 लई नाही मग तुम्हाला म्हणतो ते तुम्ही आधी काढा आणि ही सगळं तुम्ही तुम्ही त्याला काळ केलंय. रायबा तिथे नानांचं कुठं दुसरीकडे अडकू शकतोय का शर्ट?
बाहेर.
तर अशा तऱ्हेने रायबा आता नटलेला आहे. तुम्ही रायबाचा मेकअप बघू शकता. ह्यांनी कशी फुलं काढलीत ती. रायबा रायबा. तर इथं अशी फुलं काढलेत आणि इथं गुलाल लावलाय आणि रायबाना अजिबात आवरून दिलेलं नाही, भरपूर दमवले. आणि त्याला आता काय सवय लागली की शिंगाने असं ढोसलायचं, मारायचं. तिसरंच चालू आहे काम. <laughs> तर अशा पद्धतीने जमेल तसं नटवलेलं आहे. समजून घ्या, ह्यांनी प्रॅक्टिस करायला लागलेत. मी तर काही त्याचा उतारच उठवलाय कपाळावरती, मला जमलंच नाही त्याला आवरायला, म्हणजे ते काढायला व्यवस्थित. ह्यांनी बोलत की तू काढ, पण नंतर ह्यांनी छान अशी फुलं काढली ती तर तुम्ही बघितलीच. तर हळूहळू असं प्रॅक्टिस पण केलं पाहिजे, म्हणजे ह्यांना नंतर सोपं जाईल. तर आता तुम्ही ज्यावेळेस धुशीला ना त्यावेळेस असं करत जावा काय. तर चालतंय, चला अशा पद्धतीने रायबा तर नटला आणि आमच्या इथलं थोडंफार वातावरण पण तुम्हाला दाखवलं, कसा पाऊस पडून गेला इथे. तर त्या अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. रायबा मारतोय त्याला सांगा मारू नको, आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.